मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज. अशोक भाऊंना काय वाटतंय? जवा बघतीस तू माझ्याकडं मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं मला बघतीस तू माझ्याकडं मला हे तुझ्या माग माग किती भोळत्यात गोड पण माझ्या काळजात लावला दीप झेंडा ग. तुझ्या माग माग किती भोळत्यात गोड पण माझ्या काळजात लावला वाचा झेंडा. मी तुझ्यासाठी धडपडतोय मात्र विचार पड किती आवरू मनाला, किती आवरू मनाला. बटन अशोक भाऊ जगदाळे यांच्या नावा पुढलं. तुम्ही सगळ्यांनी म्हणायचे आता विधानसभेला कुणी काय बी म्हणू द्या, किती आवरू मनाला बटन अशोक भाऊंच्या नावा पुढलं. जवा बघतीस तू माझ्याकडं अशोक भाऊ आमदार झाल्यासारखं वाटतंय. मेरे लाडी को सासरवाडी को समाधान जा जा. तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल में हल्की बजाऊं क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, तेरे लाडी को सासरवाड़ी को लेके जाऊं क्या, तेरे लाडी को सासरवाड़ी को लेके जाऊं क्या, जाऊं क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भारत, सुटला माझा पदर बाई मी. बसा बरं अशा अशा बसा बसा. लांब पदर कुठं आहे? चादर सोलापूरची. बाई बाई सुटला माझा पदर बाई नव्हते भानात. बाई सुटला माझा पदर बाई नव्हते भानात. आणि काळूबाईचं वारू माझ्या भरल्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
काळूबाईचं वार माझ्या भरल्या खात कार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. ए हळदी कुंकू घेऊन हाती काळूबाईला येऊ किती काळूबाईला या आईचा बाईचा आईचा बाईचा मळवट भरली आईला सोसना गारवा. गारवा कार आई राजा उठा. त्याच्या आईला बरोबर मी म्हणलं, आता देवी म्हणते का येऊ द्या फ्रीज, येऊ द्या फ्रीज, येऊ द्या फ्रीज. काय करावं परमेश्वरा? हे ह्यांना फायनलला शिक्का मार. हे आजा पण फट मार ज्यांनी ज्यांनी केलं होतं.
करता है शिला बदन, चमचम करता है ये नशीला बदन. चमचम कर.
बया आता लक्ष द्या बरं, फक्त हे जायचं याचं गोंधळ थोडा कमी करावा लागतो आपल्याला. रेडी? हा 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 छम छम करता है ये नशीला. करना चाहे हर कोई तुझसे हो हो मन भरे होठ रसीले, पीने वाले पी कहते हैं आंखें शराबी, करते अपनी बात गुलाबी, बेताबी है मन है छम छम करता है ये नशीला बदन. ओ शोला हूँ मैं शबनम हूँ, आऊंगी ना मैं मरकश में शिंदे आओगी ना
करायची खूप म्हणजे खूप मोठी अपेक्षा आहे. म्हणून आम्ही कोण येडशीवरून आले, कोण दहिवडीवरून आले, कोण धाराशिवरून आले, जसं की मी.
तुम्ही धाराशिवून आले. हा तुम्ही
मी आधी पण तुमच्यासोबत कार्यक्रमामध्ये एन्जॉय पण केला आणि जिंकलीये पण. तर
इकडे इकडे. हा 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 बोला.
त्यामुळं मला असं काही वाटत नाही. मला तुमच्या कार्यक्रमात येण्याची खूप इच्छा असते, त्यामुळे मी प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होण्याचा पुरेपूर प्रयत्न करते.
बरं, हा अजून कोण काय बोलणार? कसं वाटतंय आज?
मी आज हा पहिला मी हा आज कार्यक्रम पहिल्यांदाच एन्जॉय करते आणि मला खूप छान वाटते.
अशोक भाऊंना काय सांगाल आजचा कार्यक्रम घेतल्याबद्दल?
खूप आभार मानले. धन्यवाद त्यांचे, खूप खूप धन्यवाद.
मोबाईलला कोण कोण कार्यक्रम बघतो माझा? कधी वाटलं होतं मोबाईलवर माझा कार्यक्रम बघताना की तुमच्या गावात मी येईल?
असं स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की तुमचा कार्यक्रम असा प्रश- प्रत्यक्षात आमच्या गावात येईल.
पण त्यांनी संधी आम्हाला घडवून दिल्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद.
काय करता, मी दीड एक लाख रुपये तीन तासाचे घेतो, कोण मला गावाकडे बोलवतोय, सिटी सिटीतच फिरतो मी. पण माऊली खूप सारा खर्च आहे या कार्यक्रमाच्या मागं. कुठलंही पद नसताना, कुठलंही म्हणजे राजकीय वारसा वसा एवढा नसताना हा माणूस स्वतःच्या हिमतीवरती माता माऊलींना स्टेज मिळवून देतोय. तर माऊली तुम्ही सुद्धा आज आनंद घ्या. अजून कोण? वहिनी तुम्ही कुठून आला हो? तिकडे कुठल्या गावच्या?
वडगाव.
वडगाव. तुम्ही?
वडगाव. जावा जावा आम्ही.
जावा जावा, मिळूनच जावा मग जाताना. हा हा ना, या या जाऊच नका. हा
इथलेच आहे सावरगावचे.
कधी वाटलं होतं का असं डान्स बीन्स करायला मिळेल?
नाही सर.
काय दडपण वगैरे आलंय का?
नाही.
एक सांगतो माऊली, तुम्हाला पटलं तर टाळ्या वाजवा. पुरुष किती जरी मोठा झाला तर तुमच्याशिवाय होऊ शकत नाही. कारण की माऊली प्रत्येक पुरुषाला माऊलीच्या उदरातनं जन्माला यावं लागतं. राजे छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा जिजाऊचे लेक होते. प्रत्येक पुरुषाला माऊलीच्या उदरातनं जन्माला यावं लागतं आणि नऊ महिने नऊ दिवस सहन जे त्रास होतो ते करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे, तो कुठल्याही पुरुषामध्ये नाहीये. पुरुष किती जरी मोठा झाला तुमच्या आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही. आणि भाऊला आमदार करण्यासाठी तुमचे आशीर्वाद पाहिजेत, त्यामुळे नक्की आशीर्वाद त्यांना द्या. माऊली आज जगा स्वतःसाठी. एक गोष्ट सांगतो, माणूस आता आहे उद्या नसेल असेल गॅरंटी नाहीये. पैसा कितीही कमवा पण माऊली चेहऱ्यावरती समाधान पाहिजे. त्यामुळे आजचा दिवस स्वतःसाठी जगून घ्या, उद्या असू नसू, परंतु माऊली आज तुमच्या डोईवरचा तुम्ही पदर पडून देत नाही, परंतु संस्कृती आपली संस्कृती पाळून आपण संस्कृतीचा सण म्हणून नागपंचमी साजरी करतो आणि या सणाचा आनंद म-, मुराद घ्या, कारण की पुन्हा संधी नाही. ऐ, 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 ह्या पिस्तुल्याचं ते काढून घे रे दादा प्लीज. ऐ अरे गप ना, कोणाचं वाटवण केलं रे तू? पुन्हा आशीर्वाद द्या. आता जगायचंय स्वतःसाठी. रेडी का बघा? ए अरे रेडी का? ए अरे वाजून तर सांग की रेडी. रेडी? अय थांब. बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी रे. अरे संसार संसार जसा वाचूया वर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. संसार संसार जसा वाचूया आधी हाताला चटका. बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे.
बायबल भारी बुवा, बायबल भारी भारी. तर रेडी माऊली वाजायला लागलं.